शेतकरी मित्रांनो नमस्कार. आपलं कापसाचं पीक हे सध्या 70-75 दिवसाच्या पुढे गेलेलं आहे. त्याचबरोबर पोळा देखील आलेला आहे, पोळ्याची अमावस्या देखील आलेली आहे. आणि जे कापूस उत्पादक शेतकरी आहेत त्यांच्यामध्ये सध्या एकच चर्चा आहे ती म्हणजे की बोंडअळीची. तर या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला बोंडअळीविषयी संपूर्ण माहिती देणार आहे की बोंडअळी किती प्रकारची असते, त्याचं जैविक नियंत्रण आपण कशा प्रकारे करू शकतो, ऑर्गॅनिकमध्ये कसं करू शकतो आणि आपण केमिकल कीटकनाशक वापरून बोंडअळीचं नियंत्रण कशा प्रकारे करू शकतो. तर सर्वात पहिलं जाणून घ्या की बोंडअळी तीन प्रकारची असते. एक म्हणजे ठिपक्याची बोंडअळी, दुसरी अमेरिकन बोंडअळी आणि तिसरी म्हणजे गुलाबी बोंडअळी. पहिल्या ज्या दोन मी सांगितल्या, ठिपक्याची बोंडअळी आणि अमेरिकन बोंडअळी, हे तेवढं जास्त प्रमाणामध्ये नुकसान करत नाही जेवढं की गुलाबी बोंडअळी करते. त्यामुळे आपल्याला गुलाबी बोंडअळीचं नियंत्रण करणं खूप महत्वाचं आहे. तर एक 60-70 दिवसाच्या पुढे कापूस गेल्यानंतर गुलाबी बोंडअळी आपल्याला तिथं दिसायला चालू होते. तर आपल्या शेतामध्ये बोंडअळी आली की नाही हे कसं ओळखायचं, त्याच्यासाठी एक 2-3 प्रकार आहेत. एक तर आपण डायरेक्टली बघून ओळखू शकतो. अजून एक प्रकार म्हणजे की फेरोमेन ट्रॅप्स, ज्याला की आपण मराठीत कामगंध सापळे असं म्हणतो. एक पर हेक्टरसाठी आपण 5-6 जर फेरोमेन ट्रॅप जर तिथं शेतामध्ये जर लावले तर त्याच्यामध्ये आपल्याला जे बोंडअळीचे पतंग आहेत, ज्याला की आपण साध्या भाषेत पाकोळ्या म्हणू शकतो, त्या जर तिथं आपल्याला अडकलेल्या दिसले आपण समजू शकतो की आपल्या कापसावरती बोंडअळीचा प्रादुर्भाव झालेला आहे. तर याचा आपण जैविक नियंत्रण कशा प्रकारे करू शकतो? तर जैविकचं नियंत्रण करण्यासाठी एक कीटक असतो ज्याला की ट्रायकोग्रामा असं म्हणलं जातं. हा कीटक काय करतो ट्रायकोग्रामा नावाचा, एक आपल्याला बोंडअळीचे जे अंडे, जिथं अंडे आहेत बोंडअळीचे, ते अंडे खाण्याचं काम हा ट्रायकोग्रामा कीटक करतो. तर आपल्याला हा ट्रायकोग्रामा कीटक कुठं भेटेल? जे कृषी विद्यापीठ असतात किंवा कृषी विज्ञान केंद्र असतात त्या ठिकाणी आपल्याला एक ट्रायको कार्ड म्हणून येतं. त्या ट्रायको कार्ड एक साधा पेपर असल्यासारखं असतं, त्याच्यावरती ह्या ट्रायकोग्रामा कीटकाचे अंडे असतात. ते अंडे आणल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, एक असं मधलं पान बघायचं सरकीचं कुठलं तरी, त्या पानाला खालून ते ट्रायको कार्ड लावायचं, त्याच्यावरती लाखो अंडे असू शकतात. ते स्टॅपल करून दिल्यानंतर काय होणार आहे, जे अंडे लावलेले आपण ट्रायकोग्रामाचे त्याच्यामधून आळ्या बाहेर येणार आहेत. त्या आळ्या काय करणार आहेत की जिथं बोंडअळीचे अंडे आहेत ती अंडे खाण्याचं काम हे ट्रायकोग्रामाच्या आळ्या करणार आहेत. त्यानंतर काय होणार आहे, ह्या ज्या आळ्या आहेत ट्रायकोग्रामाच्या अंडे खाणार, नंतर मोठी होणार, मोठे झाल्यानंतर त्यांच्यापासून ट्रायकोग्रामा नावाचा कीटक तयार होणार. हा कीटक परत काय करणार, सगळीकडे आपल्या शेतात फिरून जिथं बोंडअळीच्या पतंगाने अंडे दिलेले आहेत त्या अंड्यामध्ये जाऊन हा ट्रायकोग्रामा स्वतःचे अंडे देणार. मग काय होणार, हा ट्रायकोग्रामाच्या अंड्यामधून आळ्या बाहेर येणार आणि परत ते बोंडअळीचे जे अंडे आहेत ते खायला सुरुवात करणार. ह्याच्यामुळं हे झालं जैविकचं नियंत्रण. दुसरी गोष्ट की आपण ह्याचं ऑर्गॅनिक काय वापरू शकतो. ऑर्गॅनिकमध्ये आपण वापरू शकतो नीम ऑइल किंवा नीम अर्क. आपल्या कापसाच्या कंडिशननुसार कमी जास्त डोस करून आपण तिथं नीम ऑइलचा ऑर्गॅनिकमध्ये वापर करू शकतो. पण याच्या आधी मी जे सांगितलं की ट्रायकोग्रामा, ट्रायकोकार्ड हे आपण बोंडअळी यायची वाट न बघता प्रिव्हेंटिव्ह म्हणून आपण ते वापरलं पाहिजे. की बोंडअळी यायच्या आधी जर आपण तिथं लावलं तर पहिले ते यायच्या आधी चांगलं नियंत्रण होईल. आपण बोंडअळी येण्याची वाट नाही बघितली पाहिजे. साधारणपणे कापूस एक 60 दिवसाच्या आसपास गेल्यानंतर सुरुवातीला तुम्ही ट्रायको कार्ड वापरा. त्यानंतर शक्य असेल तर नीम ऑइलचा स्प्रे घ्या. नीम ऑइलचा स्प्रे घेतल्यानंतर बोंडअळीचे जे पतंग आहेत ते अंडे देण्यासाठी येणारच नाहीत. आपले जी बोंडअळी म्हणजे शेतात यायची ती यायचीच राहून जाईल. त्यामुळे आपल्याला केमिकल कंट्रोलकडे जास्त जाण्याची गरज लागणार नाही. आणि एवढं करून सुद्धा जर आपल्या म्हणजे शेतामध्ये जर बोंडअळी जे आपण फेरोमेन ट्रॅप्स लावले होते त्याच्यामध्ये कंटिन्यू जर 3 दिवसासाठी जर 8-10 8-10 जर बोंडाळीचे जे पतंग आहेत ते जर तिथं आपल्याला अडकलेले दिसून आले तर आपण समजून जायचं की शेतामध्ये बोंडाळी म्हणजे खूप जरा जास्त प्रमाणात आलेली. त्यानंतर आपल्याला केमिकल कंट्रोलकडे जायचं. तर केमिकल कंट्रोलमध्ये आपण काय वापरू शकतो? तर बोंडाळीसाठी एक साधारण प्रचलित औषध सहजासहजी आता जास्त वापरले जाते ते म्हणजे प्रोफेक्स सुपर. त्या ठिकाणी कृषी विद्यापीठाने अनेक औषध दिलेले आहेत, त्याच्यामध्ये इमामेक्टिन बेन्झोएट असेल, प्रोफेक्स सुपर मी जसं प्रोफेनोवास सांगितलं, त्याचबरोबर अजून असे भरपूर औषधं जे आहेत ते कृषी विद्यापीठाने म्हणजे शिफारस केलेली, ते औषध आपण तिथं बोंडाळीच्या नियंत्रणासाठी वापरू शकतो. महत्वाची गोष्ट म्हणजे आपल्या शेतामध्ये बोंडाळी आली तर आपण फक्त स्पेशल बोंडाळीचा स्प्रे आपण घेणार नाही, म्हणजे बोंडाळी आली आणि फक्त आपण प्रोफेक्स सुपर मारणार असं आपण करणार आहे. शेतकऱ्यामध्ये साधारण एक सवय झाली की रोग असू नसू त्याला एक 2-3 कॉम्बिनेशन करायची सवय लागलेली आहे. त्याच पद्धतीनं आपण जर आता ह्या स्टेजमध्ये जर विचार केला तर आपण बोंडाळीच्या बरोबरच आपल्याला अजून काही दुसऱ्या कीटकाचं नियंत्रण करावं लागणार आहे, कारण या वेळेला आपल्या कापसावर अजून दुसरे काही कीटक दिसून येणार. त्यामध्ये कोणते कीटक आहेत, जसं की थ्रिप्स. थ्रिप्स आपल्याला पानाच्या खालच्या साईडला म्हणजे दिसून येतात, ते खालून पानाला स्क्रॅच करतात, त्याच्यामुळे आपल्याला पानं असे जरा तपकिरी रंगाचे झाल्यासारखे दिसून येतात, तपकिरी लाल रंगाचे. त्याचबरोबर जसं मी सांगितलं की पोळा आहे, पोळ्याला व्हिडिओ शूट होतोय. याच्यानंतर जसं की तुडतुडे असतात, हिरवे तुडतुडे, त्याचबरोबर पांढरी माशीचा प्रादुर्भाव याच्यानंतर आपल्याला दिसू शकतो. तर या सर्वांचं नियंत्रण आपण जर एका वेळेला जर करायचं जर म्हणलं तर बोंडाळीसाठी आपण तिथं वापरू शकतो प्रोफेक्स सुपर. एक म्हणजे उदाहरण देतो मी, प्रोफेक्स सुपर जर वापरलं, त्याचबरोबर आपल्याला रसशोषक किडीसाठी वापरायचं आहे की पोलीस किंवा लिसेंटा, ज्याच्यामध्ये फिप्रोनिल 40%, इमिडाक्लोप्रिड 40% हे दोन जे कीटकनाशक आहेत याचं कॉम्बिनेशन असलेले हे प्रोडक्ट आहेत. त्याचबरोबर आपल्याला सरकीची म्हणजे पातेगळ होऊ नये किंवा जास्त पाते लावा याच्यासाठी त्या ठिकाणी आपल्याला एखादं बायोस्टिम्युलंट घ्यायचं. तर साधारणपणे आपली फवारणी कशी होईल की एक प्रोफेक्स सुपर, त्याचबरोबर पोलीस किंवा लिसेंटा या दोन्हीपैकी एखादं, किंवा जर अजून तुम्हाला एखादं दुसरं औषध असेल फिप्रोनिल इमिडा या दोन्हीचं कॉम्बिनेशन असेल ते तर तुम्ही वापरू शकता. त्याचबरोबर एखादं बायोस्टिम्युलंट, हे असं औषधाचं कॉम्बिनेशन करून आपल्याला तिथं बोंडाळीच्या नियंत्रणासाठी त्याचबरोबर रसशोषक किडीसाठी आपण फवारणी ही घेऊ शकतो. आता ही झाली सर्वसाधारण बोंडाळीविषयी आणि या स्टेजमध्ये आपण कोणती फवारणी घेऊ शकतो याच्याविषयीची माहिती. याच्यानंतर देखील जर तुम्हाला काही प्रॉब्लेम असेल, काही शंका असेल की जर वाटत असेल की असं का किंवा तसं का, असं जर तुम्हाला काही प्रश्न असेल तर तुम्ही कमेंटमध्ये बिनधास्त विचारू शकता. शक्य जर झालं तर त्याचं उत्तर मी नक्कीच देण्याचा प्रयत्न करेन. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर जास्तीत जास्त शेतकरी मित्रापर्यंत शेअर करा आणि जर यूट्यूबला बघत असाल आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. फेसबुक किंवा इंस्टाग्रामला बघत असाल तर आपल्या पेजला नक्की फॉलो करा. धन्यवाद.